होणार स्मरणपत्र देत आहोत. तुम्ही फक्त आम्हाला जरा कळवा, आम्हा शिवसैनिकांना या जनतेला कळवा की साधारण किती कालावधी जाईल.
त्यांना त्याचे काय बघून घेतो, ते थोडंसं डागडुजी आहे डागडुजी आणि इलेक्ट्रिक लाईटचं
अजून बघायचं बाकी आहे, आपण
किती वेळा दिलं?
काम बाकी
तीन वेळा दिलं आम्ही निवेदन,
चर्चा नाही करत.
लाईटचं काम बाकी आहे साहेब, ते बघून घेतो परत.
पण ते अजूनपर्यंत होते.
मी आता आता मी आता जस्ट आलो, दोन दिवस झाले मला, मी चेक करून घेतो आणि तुम्हाला महिन्याभराच्या आत.
हा, चेक करून घ्या. सांस्कृतिक भवन नाही आहे मॅडम, दहा ते बारा प्रकल्प असे आहेत ज्याला करोडोचा निधी लागलाय. हा लोकांचा पैसा आहे आणि त्या पैशाचा चुराडा होत चाललाय आणि ते आमच्या डोळ्यादेखत आम्ही शिवसेना म्हणून बघू शकतो.
राजकारण म्हणजे फक्त निवेदन आपापल्या लोकांना द्यायचे आणि हे पैसे खाण्याचेच नाटक आहे. आज लोकांच्या म्हणजे बघितलं तर सर्व जनतेचा पैसा आहे आणि फक्त खेळ चालवले या लोकांनी. इंटरेस्ट म्हणजे त्यांना फक्त काय करायचे आहे का आता इलेक्शन कधी येणार त्या ते त्याच्या तोंडावर हे फक्त त्यांना उद्घाटन करायचे आहे फक्त मताच्या राजकारणासाठी.
या ठिकाणी मागच्या आमदाराचं येऊन गेलं, तिकडे बघून गेला, नीट करून आता परत नवीन खर्च येणार म्हणतात. ह्याला तर रजिस्ट्रार म्हणतात मॅडम, रजिस्ट्रार या लोकांनी फक्त रील बनवण्यासाठी त्याचा वापर केलाय.
नमस्कार, आता आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत. काही दिवसांपूर्वी आपण एक बातमी केली होती ज्यामध्ये आपण सांस्कृतिक भवनाची माहिती दिली होती, कशा प्रकारे सांस्कृतिक भवन हे अडकलेलं आहे अनेक वर्ष झालं आणि त्याचं एकच कारण आहे की मुख्यमंत्र्यांना वेळ नाहीये. vasai virar mahanagarpalika निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि अटीतटीचे सामने आता पाहायला मिळणार. एका बाजूला विरोधक जे आहेत ते इतके सक्रिय असताना भाजपचे मुख्यमंत्री याकडे दुर्लक्ष करतायत का, किंवा भाजप जाणून बुजून या सगळ्या गोष्टी अडकवून ठेवते का, जेणेकरून निवडणुकीच्या वेळेस त्यांना एक मुद्दा मिळेल आणि हा संपूर्ण मुद्दा नंतर पुन्हा निवडणुकीमध्ये गाजवता येईल. हे अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित असताना शिवसेनेने आधी इशारा दिला होता की आम्ही परस्पर उद्घाटन करू आणि या ठिकाणी जे आहे ते प्रतिकात्मक उद्घाटन त्यांनी केलेलं आहे. ढोल ताशा वाजले, सगळं काही झालं आणि ह्या ठिकाणी कॅरम हा रस्त्यावर खेळण्यात आला. त्याचं एकमेव कारण म्हणजे की सांस्कृतिक भवन नसेल तर काही दिवसांनी लहान मुलांना देखील अशाच प्रकारे रस्त्यावर येऊन आपले खेळ जे आहेत ते खेळून दाखवावे लागतील. बेटी बचाओ बेटी पढाओ, बढेगा इंडिया पढेगा इंडिया या सगळ्या नारा ज्या आहेत ते भाजपाच्या आहेत, परंतु ज्या ठिकाणी युवा पिढीला पुढे न्यायचा आणि युवाच हा भारताचा पुढचा भविष्य आहे असं म्हणणारा भाजप आता का सांस्कृतिक भवन सारखे भवन जे आहेत ते थांबून ठेवत आहे आणि लोकांच्या आणि लहान मुलांच्या कुठेतरी एक की स्पोर्ट्स जी प्रवृत्ती असते ती दाबण्याचा प्रयत्न करत आहे. शिवसेनेने आज जे काही प्रतिकात्मक उद्घाटन केलं त्याच्याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल? इशारा तुम्ही दिला होता, आज तुम्ही उद्घाटनही केलं, काय सांगाल?
मी आधीच आपण या माध्यमातून आपण या माजी आमदारांना आपण इशारा दिला होता की तुम्ही प्रशासनाला सांगून त्याचं लोकार्पण करून घ्या, नाहीतर आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करू. ते करत असताना सुद्धा मी एक महिन्याचं दोन महिन्याचं पालिकेला स्मरणपत्र दिलं की कृपया करून तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्यांना जे सरकारमध्ये येत नाही तर मग जे प्रशासक असतील त्यांना विनंती करून तुम्ही कळवा आणि याचं लोकार्पण करा.
त्यांना म्हणतात पालिकेच्या अधिकाऱ्यांकडून आम्हाला असं सांगणं आहे की वेळ नाही, मुख्यमंत्र्यांना वेळ नाही. आम्ही म्हटलं ठीक आहे, ऑनलाईन प्रक्रियेत टाका, कितीतरी लोकार्पण हे ऑनलाईन पद्धतीने केलं जातं, तर त्यांना त्या शेड्यूलमध्ये सुद्धा वेळ नाही असं त्यांचं मत आहे. आणि केवळ हा एक सांस्कृतिक भवन नाही आहे मॅडम, दहा ते बारा प्रकल्प असे आहेत ज्याला करोडोचा निधी लागला आहे. हा लोकांचा पैसा आहे आणि त्या पैशाचा चुराडा होत चालला आहे आणि ते आमच्या डोळ्यादेखत आम्ही शिवसेना म्हणून बघू शकत नाही.
हम्म.
सांस्कृतिक भवन बांधून चार ते पाच वर्ष पूर्ण झाले. आज इकडची जी लहान मुलं आहेत त्यांनी जायचं कुठं?
बरोबर.
त्यांना इथे छोटे छोटे खेळ खेळायचे असतील किंवा वेगवेगळे कार्यक्रम करायचे असतील, महिलांना कार्यक्रम करायचे असतील, त्यांनी करायचे कुठे? म्हणून शेवटीला प्रतिमा प्रतिकात्मक का होईना पण आम्ही त्याचं लोकार्पण आज केलेलं आहे आणि आमची लोकांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही या आणि या वास्तूचा उपयोग घ्या.
रस्त्यावर कॅरम खेळण्यात आला, काय सांगाल? म्हणजे रस्त्यावर तुम्ही कॅरम खेळण्याची
या सरकारने ती वेळ आणली आहे मॅडम, पाच वर्ष झाले त्याचं लोकार्पण नाही. मग लहान मुलांनी करायचं काय? रस्त्यावरच कॅरम खेळले, लेझिम खेळल्या महिला, ढोल ताशे वाजले, पण सरकारला अजून अद्याप जाग नाही. आता अधिकारी येत आहेत पालिकेचे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही लवकरात लवकर ते करून टाकू.
पण आज आपण जर बाहेरून जरी बघितलं, एकदा तुम्ही इथे कॅमेरा दाखवा, तर काय परिस्थिती आहे ह्याची? म्हणजे कोट्यवधी नेमके खर्च झालेत की मस्करी केली आहे?
नाही, कोट्यावधी खर्च झालेत आणि कोट्यावधी खर्च होऊन आता एक नवीन निविदाच मांडली जाईल. साधारण एक ते दीड करोडचा खर्च फक्त त्याच्या डागडुजीला असेल असं त्या माजी आमदारांनी सांगितलं.
हम्म.
म्हणजे एक प्रकारे त्यांनी कळवलं सरकारला की एक करोड अजून लागतील, म्हणजे ते कंत्राटदार जे असतील त्यांना थोडंसं खायला बरं पडेल.
हा, बरोबर. मी तुम्हाला विचारू इच्छिते उदयजी की सतत रस्त्याच्या आपण म्हणतोय की एकाच रस्त्यासाठी अनेकदा टेंडर काढले जाते. माजी आमदारांनी मागच्या का एका मोर्चामध्ये त्यांना त्यांचा खुलासा पण केला होता. तर तसंच कुठेतरी सांस्कृतिक भवन चालू करायचं, जसं आता विवेकजी म्हणाले की पुन्हा एकदा टेंडर काढलं जाईल किंवा पुन्हा एकदा खर्च दाखवला जाईल, मग फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये भ्रष्टाचारच करायचा आहे का सरकारला?
तुम्हाला माहिती असेल तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मागच्या वेळेला आपण vasai virar महानगरपालिका इंजिनियरांचा घोटाळा काढलेला आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये असंच आहे की इंजिनियर लोकांना पुन्हा पुन्हा त्या जागेवर आणलं जात आहे. का आणलं जात आहे? तर ह्याच अशा गोष्टीच्या घोटाळे त्यांनाच फक्त माहिती असतात आणि त्यांना दुसरीकडे पाठवलं, नवीन कोण आला आणि त्यांनी जर कुठल्या अधिकाऱ्यांना माहिती पडली, प्रशासन बदली होतं, सरकार बदली होत चाललंय, नवीन नवीन लोक येत आहेत, माहिती मिळाली तर हे घोटाळे सगळे निघतील, म्हणून त्याच माणसाला पुन्हा त्या जागेवर आणून हे घोटाळे लपवण्याचं काम आतापर्यंत vasai virar महानगरपालिका अधिकाऱ्यांनी आणि सगळ्यांनी मिळून केलेलं आहे.
हो
राहिला विषयाचा खर्चाचा, आता तुम्हाला म्हणाल तुम्ही की रस्त्याचा विषय तुम्ही म्हणालात, ह्या सगळ्या गोष्टी फक्त कमिशनसाठी चालतात मॅडम. आणि निवडणूक आहे याच्या आज पाच वर्ष हे पडलेलं आहे, प्रशासक आहे, ठीक आहे, कोणी सत्ता नाही आहे, पण मुख्यमंत्री तरी बसलेले आहेत, आमदार तरी आहेत, मग तुम्ही येऊन ती ओपनिंग का नाही केली?
हो
तर फक्त vasai virar महानगरपालिकेची निवडणूक कधी लागते, ती निवडणूक लागली की आम्ही या ठिकाणी प्रशासन नारळ फोडणार आणि मस्तपैकी दाखवणार लोकांच्या जनतेसाठी सेवासाठी उपलब्ध केले आहे. पण ह्या सगळ्या स्टंट आहेत, पुन्हा निवडणूक येणार, पुन्हा नारळ फोडणार, पुन्हा एक टेंडर काढला जाणार, त्यातून कमिशन खाल्लं जाणार आणि पुन्हा पाच वर्षे लोकांचं स्वप्न अर्धवट ठेवायचा प्रकार या सरकारकडनं आणि प्रशासनाकडनं केला जातोय.
हम्म.
तर आमची शिवसेना म्हणून आज या ठिकाणी विनंती आहे सरकारला की नुसतं विरार वसईचा हा एक सांस्कृतिक भवन म्हणून नका त्याला पाहू. तर लोकांना आज आपण व्यवस्था काय सुविधा काय दिलेल्या आहेत, नागरिकांना प्रायव्हेट ठिकाणी जावं लागतंय. आज मुलं आपल्या वसई विरारमध्ये किती मुलं आतापर्यंत मोठे झाले जे ज्या मोठ्या मोठ्या क्षेत्रात गेलेले आहेत नाही, आता आपल्याकडे वसई विरारमध्ये तशा सेवा नाही दिल्या गेल्या.
हो
आता कुठे जर तयार आहेत त्याचं तरी ओपनिंग करा, लोकांची सेवा उपलब्ध करा.
हो.
आज आम्ही रस्त्यावर बसून खेळलोय म्हणजे आम्ही काय याच्यामध्ये ओपनिंग केलं असला भाग नाही आहे, आम्ही त्याला निषेध नोंदवलेला आहे. पण निषेध याच्यासाठी नोंदवलेला आहे की सरकारने त्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि सरकारचं प्रशासन लक्ष केंद्रित करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आज जर हा ओपनिंग आता अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. जर चांगल्या प्रकारे झाली सुरुवात लवकर तर चांगली गोष्ट आहे, अन्यथा पुढच्या वेळेला गेट तोडून आतमध्ये लोकांना त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार ही शिवसेनेचा प्रयत्न असणार.
सर, तुम्हाला विचारू इच्छिते की लहान मुलांच्या खेळासाठी म्हणजे सांस्कृतिक भवन हे खरं तर पुढच्या पिढीला घडवण्यासाठी कुठे ना कुठे एक प्रकारे मदत करतं, तर त्याच्यामध्ये पण राजकारण केलं जात आहे, कशासाठी?
राजकारण म्हणजे फक्त निवेदन आपापल्या लोकांना द्यायचे आणि हे पैसे खाण्याचंच नाटक आहे. आज लोकांच्या म्हणजे बघितलं तर सर्व जनतेचा पैसा आहे आणि फक्त खेळ चालवले या लोकांनी. आता हे ज्या ज्याप्रमाणे आता बोलले त्याप्रमाणे तिकडे एक ते दीड करोड रुपये अजून खर्च होणार आहे. हा कोणाच्या सामान्य जनतेकडनं जाणार आहे.
हो,
मग तुम्हाला जर करत नसेल तर आम्ही करतो. मुख्यमंत्रीची काय गरज आहे इकडे? स्थायिक आमदार आहेत, इतर लोक आहेत, त्यांनी करून घ्या.
प्रत्येक गोष्टीसाठी मुख्यमंत्र्यांकडे जावं लागतं किंवा त्यांना.
हो, हेच चाललंय, यांचं स्टंट आहे. आता महानगरपालिका आली म्हणून हे पुढचे पुढच्या महिन्यात करेल म्हणून त्यांनी आश्वासन दिलं, मग इकडे काहीतरी परत आणायचं भाजपाच्या लोकांनी आणि फक्त स्टंट करायचा, हेच त्यांचा धंदा आहे.
मुख्यमंत्री इथे जर येत नसतील या कारण जसं आता ते म्हणाले की विविध प्रकल्प आहेत, मग कुठेतरी मुख्यमंत्र्यांना इंटरेस्ट नाहीये का वसई विरारमध्ये?
हो हो इंटरेस्ट म्हणजे त्यांना फक्त काय करायचे आहे का आता इलेक्शन कधी येणार त्या ते त्याच्या तोंडावर हे फक्त त्यांना उद्घाटन करायचे आहे, फक्त मताच्या राजकारणासाठी.
काय सांगाल आता तुम्ही एक महिला म्हणून काय सांगाल, सांस्कृतिक भवन जे आहे महत्वाचं आहेच पुढच्या पिढीसाठी, काय सांगाल?
पुढच्या पिढीसाठी म्हणजे हे सांस्कृतिक भवन कोणासाठी बांधलंय? इथे सर्व आज आम्ही या सांस्कृतिक भवनाच्या आत जाऊ म्हणून पोलीस प्रशासन इथे उभं राहिलेलं आहे. पण संध्याकाळच्या वेळेला इथे सगळे गर्दुले बसतात, त्यांच्यासाठी दोन पोलीस पण इथे नसतात. सगळे गर्दुले इथे आतमध्ये असतात दारू प्यायला, मग ते कसे आतमध्ये जातात? आज सामान्य माणसाला इथे आतमध्ये जाण्यासाठी रोखलेलं आहे आणि मग ते लोक कसे आतमध्ये बसतात? इकडे पोलीस प्रशासनाचं पण लक्ष नाही आहे. ते आम्ही त्यांच्या लक्षात आणून देतो की रात्रीचं त्यांचं पेट्रोलियम इथे असावं आणि इथे दोन पोलीस नक्की असावे की इथे जे आतमध्ये बसतात ते तुम्ही साडेदहा अकराच्या नंतर बघा.
स्नेहा मॅडम बोलल्यात ना की प्रशासन म्हणजे गृह खातं त्यांच्याकडे, मग पोलीस प्रशासन तेच करणार जे त्यांच्यासाठी योग्य आहे.
स्नेहा मॅडमनी पण इथे राऊंड मारला पाहिजे आणि पाहिलं पाहिजे ना की इथे काय चाललंय ते. इथे तुम्ही सांस्कृतिक भवन बांधलंय ते त्यांच्यासाठी की आमच्यासाठी?
म्हणजे रजिस्टर बनायला असं म्हणायचं का तुम्हाला?
गर्दुल्यांसाठी आहे की आमच्यासाठी आहे?
रजिस्टर म्हणायचं आहे का? तुम्ही नाव कोणतं घेतला? रजिस्टर बद्दल बोलताय का?
मग रजिस्ट्रार या लोकांनी रजिस्ट्रार तर करून टाकलं आतापर्यंत. ज्या विषय रजिस्ट्रारचा तो काय आहे, या ठिकाणी मागच्या आमदाराचा येऊन गेला, तिकडे बघून गेला, नीट करून आता परत नवीन खर्च येणार म्हणतात. ह्याला तर रजिस्ट्रार म्हणतात मॅडम.
तुम्ही स्नेहा मॅडमनी
रजिस्ट्रार या लोकांनी फक्त रील बनवण्यासाठी त्याचा वापर केलाय. लोकांच्या जनते सेवेसाठी कुठलीही सेवा या ठिकाणी दिली जात नाहीये.
कुठेतरी मॅडमनी पण म्हटलं होतं मागच्या वेळेस, तुम्हाला विचारू इच्छिते, मॅडमनी आपल्या भाषणामध्ये म्हटलं होतं की गृह खातं आपलं आहे, त्यामुळे आता तुम्ही बिंदास राहा. तर गृह खातं आहे तरी पण गर्दुले चरसुल्यांचे इकडे वाढत चालले, काय सांगाल?
हेच तरी आहे, गृह खातं त्यांचं आहे असं बोलतात, म्हणजे त्यांचंच आहे, फक्त गृह कमावण्यासाठी, घरं भरण्यासाठीच आहे त्यांचं गृह खातं, बाकी जनतेच्यासाठी काहीच नाही आहे.
हां,
आणि जनतेसाठी जे संस्कृत हा हे बनवले आहे ते ओपनिंग करायला त्यांना टायमिंग नाही, कारण का त्यांना फोडाफोडीचंच राजकारण करत बसतात, त्यातून टायमिंगच नाही त्यांना.
गृह गृह खाता त्यांचा आणि चरस गांजाचा तुम्ही गोष्ट बोललात तर वसई विरारमध्ये मोठे मोठे या ठिकाणी गोडाऊन मिळत आहेत. ज्या ठिकाणी वसई तुम्ही बघितलं असेल हायवेला रेड पडली, मुंबईला रेड घालतात, त्या ठिकाणी आर डी आपले हे सगळं मिळत आहे. मोठ्या मोठ्या, आता नाव नाही घेणार, चरस गांजाचे विषय आहेत, मोठ्या मोठ्या ठिकाणी मिळाले जात आहे. ते कसं मिळत आहे, चालवतंय कसं? तुमचं सरकार या ठिकाणी आहे, जर आमदार आहेत, तुमच्या लोकांचं लक्ष नाही तिकडे, पण ती कारवाई तिथे व्हायला पाहिजे, तिकडे होत नाहीये.
अभय
आणि अशा ठिकाणी फक्त आपण पोलीस लावून नागरिकांना दाबण्याचा प्रयत्न, खरा आवाज उचलण्याचा प्रयत्न करण्याचा, दाबायचा प्रयत्न आतापर्यंत सरकारने केला आणि तो पुढे चालू ठेवणार आहे.
त्यांचाच आशीर्वाद आहे, इथल्या स्थानिक आमदारांचाच आशीर्वाद आहे.
कोणाचा?
त्या रील स्टारना त्यांनी त्यांनी फक्त एक डिक्लेअर करावं, बाबा हे सभागृह नागरिकांसाठी नाही आहे तर चरसुले आणि गर्दुल्यांसाठी आहे, असं त्यांनी एकदाच डिक्लेअर करून टाकावं. गृह खातं जर त्यांचं असेल, त्यांचा जर गृह खात्यावरती वचक नसेल आणि गृह का पोलीस जर याच्यावरती अंकुश लावत नसतील तर त्यांनी डिक्लेअर करावं की हे सभागृह हे नागरिकांसाठी नाही आहे, सर्व नागरिकांसाठी नाही आहे, तर चरसुले आणि गर्दुल्यांसाठीच अड्ड्याचं ठिकाण आहे.
धन्यवाद. आपण जर या रस्त्यावर इथे उभे आहोत, इथून पन्नास मीटरवर जवळपास एक पोलीस बीट चौकी आहे आणि इथूनच म्हणजे त्या बाजूला तुम्ही बघाल तर इथे परिवहनचे बसेस उभे आहेत. तिकडे किंवा सांस्कृतिक भवनमध्ये दोन्ही ठिकाणी गेल्या काही वर्षांपासून ही तक्रार केली जाते की चरस गांजा पिणारी लोकं, अंमली पदार्थ सेवन करणारी मुलं आतमध्ये बसलेली असतात. आणि यामध्येच आम्ही तुम्हाला माहिती देऊ इच्छितो की पेल्हार पोलीस स्टेशनच्या अगदी पन्नास मीटरवर एक ड्रग्सची फॅक्टरी आढळली होती, जी अनेक वर्षांपासून सुरू होती. मग नेमकं गृह खातं करतंय काय? यानंतर जे आहेत ते पोलिसांची ट्रान्सफर करण्यात आली, निलंबन करण्यात आलं आणि या संपूर्ण घटनेमध्ये जे वनकोटी होते त्यांना देखील याचा मोठा फटका बसला. मग नेमकं गृह खातं कशासाठी आहे? गृह खातं ह्यासाठी आहे का की सांस्कृतिक भवन चालू करा, जे ज्याची मागणी करतायत त्यांना थांबवण्यासाठी आहे? गृह खाते ह्याच्यासाठी आहे का की ड्रग्सची फॅक्टरी चालवा, त्यांना संरक्षण देण्यासाठी आहे? नेमकं स्नेहा मॅडम जे म्हणाले होते की गृह खातं आपल्याकडे, मग त्यांनी या सांस्कृतिक भवनाकडे लक्ष का नाही दिलं? rajan naik यांनी इथे येऊन पाहणी करून देखील त्याची सुरुवात का नाही केली? हे मोठे प्रश्न उपस्थित आहेत. पाहण्यासारखा असेल या सांस्कृतिक भवनाचा एक मुद्दा निवडणुकीसाठी बनवला जातो की खरंच देशाचं उज्ज्वल भविष्य म्हणून पाहिले जाणारे जे युवा पिढी आहे त्यांच्यासाठी हे भवन लवकरात लवकर सुरू केलं जातं. धन्यवाद.